भारताच्या इतिहासात ना एक असं दार आहे जे उघडायला, म्हणजे असं म्हणतात की संपूर्ण जगाची शक्तीसुद्धा कमी पडेल, आणि ते जर उघडलं तर नेमकं काय होईल हे कोणालाच कोणालाच माहीत नाही.
हो, आणि सगळ्यात विलक्षण गोष्ट म्हणजे हे दार काही कुठल्या जुन्या किल्ल्याच्या अंधार कोठडीत नाहीये. हे आहे देवाच्या घरात, एका मंदिराच्या गर्भगृहाच्या अगदी जवळ.
बरोबर. आज आपण केरळमधल्या श्री पद्मनाभस्वामी मंदिराच्या पोटात दडलेल्या एका मोठ्या रहस्याचा वेध घेणार आहोत. आपल्याकडे माहितीनुसार या मंदिरात एक असा गुप्त दरवाजा आहे ज्याला जग Vault B नावाने ओळखतं.
आणि तो शेकडो वर्षांपासून बंद आहे.
हो, आणि त्याच्याबद्दल नुसतं बोलतानाही लोकांच्या मनात एक एक वेगळीच भीती दाटून येते.
अगदी. आणि आजच्या आपल्या या चर्चेचं ध्येय फक्त त्या दरवाजामागची भीती समजून घेणं नाहीये, तर त्याही पलीकडे जायचं आहे. हा विषय खरं तर फक्त सोन्या चांदीच्या खजिन्याचा नाहीच.
नाहीच.
ही गोष्ट आहे इतिहासाची, श्रद्धेची, स्थापत्यशास्त्राच्या चमत्कारांची आणि आणि त्या सीमारेषेची जिथे आधुनिक विज्ञानसुद्धा हात टेकून उभं राहतं. आपल्याकडील माहितीनुसार हे एक असं प्रकरण आहे जिथे तर्क आणि श्रद्धा अगदी समोरासमोर उभे ठाकतात.
चला तर मग या रहस्याच्या मुळाशी जाऊया. सुरुवात मंदिराच्या ओळखीपासून करूया का?
हो, नक्की.
केरळ, ज्याला आपण देवभूमी म्हणतो, तिथे तिरुवनंतपुरम शहराच्या अगदी मध्यभागी हे भव्य मंदिर आहे. मुख्य देवता आहेत भगवान विष्णू, जे अनंत शेषनागावर पहुडलेले आहेत.
म्हणूनच त्यांना अनंतशायी श्री पद्मनाभ असं म्हणतात.
हो, आणि मंदिराचं स्थापत्य, अरे वाह, म्हणजे डोळे दिपून जातात. दक्षिण द्रविड शैलीचा एक अद्भुत नमुना.
हो, पण या मंदिराचं खरं वैशिष्ट्य त्याच्या भिंतींमध्ये किंवा गोपुरांमध्ये नाही, तर त्याच्या इतिहासात आहे. या मंदिराचं आणि त्रावणकोरच्या राजघराण्याचे एक अतूट नातं आहे, जे जगात खरंच कुठे पाहायला मिळत नाही.
अच्छा.
त्रावणकोरचे राजे स्वतःला राजा मानतच नव्हते. ते स्वतःला पद्मनाभ दास म्हणून घेत, म्हणजे देवाचे सेवक.
म्हणजे ते राज्याचा सगळा कारभार देवाचे प्रतिनिधी म्हणून करायचे. ही कल्पनाच किती वेगळी आहे.
अगदी. याचा अर्थ असा की राज्याच्या तिजोरीतला प्रत्येक पैसा, प्रत्येक संपत्ती ही त्यांची वैयक्तिक मालमत्ता नव्हती, ती देवाची होती. आणि म्हणूनच त्यांनी पिढ्यानपिढ्या जमवलेली अमाप संपत्ती याच मंदिरात देवाला अर्पण केली.
त्यामुळे हे मंदिर केवळ एक पूजास्थान राहिलं नाही.
नाहीच, ते त्रावणकोर संस्थानाची एक प्रकारे आध्यात्मिक आणि आर्थिक राजधानी बनलं. काही प्राचीन ग्रंथांमध्ये तर याचा उल्लेख एक किल्ला, एक गूढ केंद्र आणि आणि एका अर्थाने ब्रह्मांडाचा दरवाजा असाही केलेला आढळतो.
आणि याच गूढ केंद्रातलं एक मोठं रहस्य दोन हजार अकरा साली अचानक संपूर्ण जगासमोर आलं.
हो, ती घटना.
जोऱ्या म्हणजे vaults A, B, C, D, E आणि एफ या उघडा आणि त्यातल्या संपत्तीची नोंद करा.
हो, आणि तेव्हा कोणालाच म्हणजे कोणालाच कल्पना नव्हती की ते इतिहासाचा सर्वात मोठा खजिना शोधायला निघाले आहेत. सुरुवातीला काही तिजोऱ्या उघडल्या, त्यात ठीकठाक चांदी, सोन्याची भांडी, काही दागिने सापडले.
पण खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा त्यांनी वॉल्ट एचं दार उघडलं.
आतलं दृश्य कसं असेल याची कल्पनाच करवत नाही. आपल्याकडील माहिती सांगते की आतमध्ये अक्षरशः सोन्या हिऱ्यांचा खच पडला होता. अंदाजे एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा खजिना.
एक लाख कोटी?
हो, आणि त्यातल्या काही वस्तू तर म्हणजे अविश्वसनीय आहेत.
उदाहरणार्थ काही सांगता येईल?
कल्पना करा, तीस किलो वजनाची शुद्ध सोन्याची माळ, म्हणजे एका लहान मुलाच्या वजनाइतकी, अठरा फूट लांब सोन्याची साखळी, सोन्याने मळवलेली भगवान विष्णूंची मूर्ती आणि हिरे, पाचू, नीलम, माणिक यांची अक्षरशः पोती भरून ठेवली होती.
जणू काही रत्नांचे डोंगरच.
अगदी.
आणि या सगळ्या चकाकीच्या पलीकडे एक जास्त महत्त्वाची गोष्ट तिथे सापडली, ती म्हणजे प्राचीन सोन्याची नाणी.
बरोबर.
आणि त्यात फक्त भारतीयच नाही तर रोमन साम्राज्य, पर्शियन साम्राज्य, अगदी नेपाळमधली नाणीही होती. ही नाणी फक्त व्यापाराचा पुरावा नाहीत, ती त्रावणकोरच्या राजघराण्याची पोहोच आणि त्यांचा प्रभाव दाखवतात.
खरंय.
विचार करा, त्या काळात रोमपासून नेपाळपर्यंतच्या राज्यांशी इतके घनिष्ठ संबंध ठेवणं हे त्यांच्या आर्थिक आणि राजकीय सामर्थ्याचं प्रतीक आहे.
हे मंदिर फक्त एक धार्मिक केंद्र नव्हतं, तर एक आंतरराष्ट्रीय आर्थिक केंद्र होतं असं म्हणूया. खरंय. आणि हा तर फक्त वॉल्ट ए मधला खजिना होता. बाकीच्या तिजोऱ्यांमध्येही बरीच संपत्ती सापडली. अधिकाऱ्यांची टीम एकामागोमाग एक दरवाजे उघडत होती, संपत्तीची मोजदाद करत होती. पण मग ते वॉल्ट बीच्या दारासमोर आले आणि
आणि इथेच या कथेला एक गूढ वळण मिळतं. म्हणजे इतिहासातला सर्वात मोठा खजिना समोर दिसत असूनही अधिकाऱ्यांनी काम का थांबवलं? असं काय होतं त्या दारामागे की त्यांनी पुढे जाण्याचं धाडस केलं नाही?
याचं उत्तर त्रावणकोर राजघराण्याचे वंशज, मंदिराचे मुख्य पुजारी आणि अनेक तज्ज्ञांनी दिलेल्या एका गंभीर इशाऱ्यात दडलेला आहे. त्यांचा स्पष्ट दावा होता की हे दार उघडल्यास पृथ्वीवर महासंकट ओढवेल.
महासंकट.
हो, आणि ही काही साधी भीती नव्हती. ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक अटूट श्रद्धा होती.
पण अनेक जण असंही म्हणतील की ही महासंकट येण्याची भीती केवळ खजिना लुटण्यापासून वाचवण्यासाठी पसरवलेली अफवा असू शकते, बरोबर ना? या दाव्याला काही आधार आहे का?
हा प्रश्न अगदी योग्य आहे, पण गंमत म्हणजे ही भीती केवळ भावनिक नाहीये. त्या दरवाजाच्या रचनेतच काहीतरी विलक्षण आहे. या दरवाजाला बाहेरून कुलूप नाही, कडी नाही, कोयंडा नाही. तो एका वेगळ्याच तंत्रज्ञानाने बंद केलेला आहे.
आणि ते तंत्रज्ञान म्हणजे नागबंधन. ही संकल्पनाच फार गूढ आणि रंजक आहे. याचा नेमका अर्थ काय होतो?
नागबंधन म्हणजे हा दरवाजा कोणत्याही भौतिक साधनाने उघडता येत नाही. म्हणजे तुम्ही त्यावर ड्रिल मशीन चालवा, गॅस कटर लावा किंवा अगदी बॉम्बने उडवण्याचा प्रयत्न करा, तरी तो उघडणार नाही. असं म्हणतात की हा दरवाजा सर्पशास्त्र आणि काही शक्तिशाली मंत्रांच्या उच्चाराने सील बंद केलेला आहे. तो उघडायचा असेल तर तो त्याच मंत्रशक्तीने उघडावा लागेल.
म्हणजे एक प्रकारचं आध्यात्मिक किंवा सॉनिक लॉक.
सॉनिक लॉक, म्हणजे आवाजाच्या किंवा मंत्रांच्या कंपनाने चालणारं कुलूप.
ही तर विज्ञानाच्या पलीकडची कल्पना वाटते.
हो ना.
आणि हे कुलूप उघडण्याची एक अट आहे. आपल्या स्रोतांमध्ये असं म्हटलंय की हा दरवाजा उघडण्यासाठी एका अत्युच्च स्तराचा सिद्धपुरुष किंवा मंत्रपुरुष आवश्यक आहे, ज्याला गरुड मंत्राचं अचूक ज्ञान आणि तो उच्चारण्याची सिद्धी प्राप्त आहे.
अच्छा.
चुकीच्या उच्चाराने किंवा चुकीच्या व्यक्तीने प्रयत्न केल्यास त्याचे भयंकर परिणाम होऊ शकतात असं मानलं जातं.
आणि खरी अडचण हीच आहे, असा सिद्ध पुरुष आजच्या युगात अस्तित्वात आहे की नाही हे कोणालाही माहीत नाही. ते मंत्र कोणत्या ग्रंथात लिहिलेले नाहीत, ते केवळ गुरु शिष्य परंपरेतूनच दिले जातात. त्यामुळे ते ज्ञान आता लुप्त झालं आहे की गुप्त आहे हे एक रहस्यच आहे.
बरोबर. पण या प्रकरणात फक्त श्रद्धा आणि परंपराच नाही, तर अखेरीस विज्ञानाने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा हे प्रकरण खूप गाजलं तेव्हा तज्ज्ञांच्या एका टीमने आधुनिक उपकरणासह वॉल्ट बीची तपासणी करायचं ठरवलं.
त्यांना वाटलं असेल की श्रद्धा बाजूला ठेवून पाहूया, आत नक्की आहे तरी काय?
हो, आणि त्यांचे निष्कर्ष तर या रहस्याला आणखीनच गडद करणारे होते.
अच्छा, काय आढळलं त्यांना?
जेव्हा त्यांनी दरवाजाजवळ आपली संवेदनशील उपकरणं आणली तेव्हा त्यांच्या मशीन्समध्ये मानवी बुद्धीला न समजता येणारी विचित्र कंपनं म्हणजे फ्रिक्वेन्सीज आणि कंप म्हणजे व्हायब्रेशन्स नोंदवली गेली. म्हणजे नक्की काय जाणवत होतं, भूकंपासारखे धक्के होते की काहीतरी वेगळंच, हे त्यांना स्पष्ट करता आलं नाही.
म्हणजे जणू काही दरवाजाच्या आतून किंवा दरवाजाच्या संरचनेतूनच कोणती तरी अज्ञात ऊर्जा बाहेर पडत होती.
अगदी इतकंच नाही तर त्यांनी फ्लोर स्कॅन करण्याचाही प्रयत्न केला, म्हणजे जमिनीखालून लहरी पाठवून आत काय आहे हे पाहण्याचं तंत्र.
हो.
आणि त्यात काय दिसलं?
त्या स्कॅनमध्ये असं दिसलं की दरवाजाच्या आत एक मोठी भव्य जागा आहे, पण त्या जागेत नक्की काय आहे, त्याचा आकार किंवा स्वरूप स्कॅनमध्ये अजिबात स्पष्ट दिसत नव्हतं. जणू काही आत असलेली वस्तू किंवा ऊर्जा त्या स्कॅनरच्या लहरींना परतवून लावत होती किंवा शोषून घेत होती. हे खूपच असामान्य होतं. आणि दरवाजाच्या बांधकामाबद्दलही काहीतरी विशेष माहिती आपल्या स्रोतांमध्ये आहे, बरोबर?
हो, या दरवाजाच्या भिंती धातू आणि दगड यांच्या एका अनोख्या अज्ञात मिश्रणाने बनवलेल्या आहेत. अशी रचना जगात कुठेही आढळत नाही. हे मिश्रण इतकं मजबूत आहे की ते कोणत्याही बाह्य आघाताला सहज तोंड देऊ शकतं. हा स्वतःच एक वैज्ञानिक चमत्कार आहे.
म्हणजे एका बाजूला मंत्रांचं बंधन आणि दुसऱ्या बाजूला हे अभेद्य बांधकाम.
हो, आणि या सगळ्या तपासणीनंतर वैज्ञानिकांच्या टीमने जो अंतिम निष्कर्ष दिला तो ऐकून खरंच अंगावर काटा येतो. त्यांनी स्पष्टपणे एका वाक्यात आपलं मत मांडलं, Technology cannot override this barrier, something else is controlling it.
म्हणजे तंत्रज्ञान हा अडथळा पार करू शकत नाही, यावर कोणत्या तरी वेगळ्या शक्तीचं नियंत्रण आहे. हे वाक्य हे खूप महत्त्वाचं आहे, कारण इथे विज्ञान स्वतः आपल्या मर्यादा मान्य करत आहे. ते हे नाकारत नाहीत की तिथे काहीतरी आहे, पण ते काहीतरी काय आहे हे त्यांच्या आकलनापलीकडचं आहे.
खरंय. हे एखाद्या सायन्स फिक्शन चित्रपटासारखं वाटतं, पण हे एका अधिकृत टीमचं विधान आहे.
बरोबर.
तर आज आपण एका अशा रहस्याच्या वेगवेगळ्या पैलूंना स्पर्श केला, जिथे हजारो वर्षांचा इतिहास, अब्जावधींचा खजिना, अतूट श्रद्धा आणि आधुनिक विज्ञान हे सगळं एकत्र येतं आणि एका बंद दारासमोर हतबल होऊन उभं राहतं.
एका बाजूला न उघडलेला दरवाजा आहे, ज्यामागे काय आहे हे कोणालाच माहिती नाही, आणि दुसऱ्या बाजूला त्यातून येऊ शकणाऱ्या महासंकटाची भीती आहे. आतमध्ये आणखी खजिना आहे, प्राचीन ग्रंथ आहेत, एखादं ऊर्जा स्रोत आहे की अजून काही, हे सगळे केवळ अंदाज आहेत.
खरंय, पण या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो जो आपल्या श्रोत्यांनीही करावा.
तो कोणता?
आपल्याकडील स्रोतांमध्ये वारंवार म्हटलं आहे की हा दरवाजा उघडल्यास संकट येईल. आतापर्यंत आपण विचार करत होतो की दरवाजा आतल्या गोष्टीला आपल्यापासून वाचवत आहे, म्हणजे आत काहीतरी मौल्यवान आहे ज्याचं रक्षण करायचं आहे.
बरोबर. पण याचा असाही विचार करता येईल का की तो दरवाजा आतल्या गोष्टीचं रक्षण करत नाहीये, तर तो आपलं रक्षण करत आहे आतल्या गोष्टीपासून?
अगदी.
नागबंधन मंत्राचा खरा उद्देश सुरक्षण आहे की नियंत्रण? आतल्या वस्तूचं संरक्षण की बाहेरच्या जगाला त्यापासून दूर ठेवण्याचं नियंत्रण?
या प्रश्नाचं उत्तर कदाचित त्या बंद दारामागेच दडलेलं आहे आणि जोपर्यंत ते दार उघडत नाही तोपर्यंत हे रहस्य असंच कायम राहील.